म्हणजे शुल्क माफ असेल शैक्षणिक शुल्क माफ असेल किंवा वीज जी थकबाकी आहे ती माफ केलेली आहे कशा पद्धतीने नाही नक्कीच ना म्हणून आम्ही म्हणतोय की ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे कर्ज माफी होऊन जाते फी माफी होऊन जाते लाईट बिल माफ होऊन जाते आणि तीच परिस्थिती आता या शेतकऱ्यावर आली आहे खास करून सोलापूर मराठवाडा भागात तुम्ही बघा एक तर जेव्हा उन्हाळ्यात पाण्याची पाणी मागितली जाते तेव्हा देत नाही आणि आता जेव्हा एवढं सगळं आहे तेव्हा तुम्ही हे नैसर्गिक नाहीये हे शासनाने केलेला केलेली ही अतिवृष्टी आहे आणि शासन जबाबदार आहे आयुष्य संसार उद्ध्वस्त झाले शेतकऱ्यांचे कमीत कमी एवढं तर अपेक्षित आहे की ओला दुष्काळ ओला दुष्काळ जाहीर करण्यास तुम्हाला काय अडचण आहे आणि एकतर तुम्ही तुमचं प्रस्ताव पाठवायला पण एवढा वेळ केला दिल्लीला महाराष्ट्र शासनाने ही दिरंगाई का आमच्या शेतकऱ्यांवर एवढा अन्याय ह्या आ, ट्रिपल इंजिन सरकार कडून का केला जातो ची वाटत की ज्यावेळी अशी आपत्ती असते त्याही वेळी काही लोक राजकारण करतात आणि काही लोकांच्या डोक्यामध्ये तर इतका किडा गेलाय सोलापूरमध्ये तर मला एक स्टेटमेंट पाहायला मिळालं आता हसावं की रडावं मला समजत नाही कारण इथल्या एका नेत्यानी सांगितलं म्हणाले सोलापूरमध्ये इतका जो पाऊस आला हा निसर्गामुळे नाही आला हा राज्य सरकारने आणला हा महापूर राज्य सरकारने आणला काय हरकत नाही त्यांना एक फूल द्या आणि गेटवेल सांगा कधी कधी परिणाम होतो असा म्हणजे मानसिक परिणाम असतो त्यामुळे त्याचं फार काळजी करण्याचं कारण नाही पण मी एकच गोष्ट त्यांच्या सहित सगळ्यांना सांगतो की हे सरकार कितीही आपत्ती आली तरी आपल्या आप शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे ठामपणे उभं राहील आणि आमच्या शेतकऱ्यांना पुन्हा उभं करण्याचं काम हे निश्चितपणे आम्ही करू हा विश्वास या निमित्ताने मी